Mahad नगर परिषद निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली असून महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांचे संयुक्त उमेदवार म्हणून माजी विरोधी पक्षनेते चेतन उर्फ बंटी पोटफोडे यांनी नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या प्रसंगी बोलताना पोटफोडे म्हणाले, महाड शहराच्या सर्वांगीण विकासाची निकड लक्षात घेऊन मी या निवडणुकीत उतरत आहे. ज्या लोकांनी अनेक वर्ष सत्ता भोगली ते आजही हात जोडून आश्वासने देत आहेत, पण नागरिकांनी त्यांना नाकारायचे ठरवले आहे. प्रशासकीय काळात चार वर्षात मोठा निधी आणल्याचे दावे करणाऱ्यांना महाडकरांनी त्यांच्या कामांचा प्रत्यक्ष परिणाम विचारला पाहिजे. या पार्श्वभूमीवर महाड विकासासाठी एक सक्षम पर्याय म्हणून महाविकास आघाडीकडे जनता पाहत असल्याने मी ही जबाबदारी स्वीकारली आहे. नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज भरण्यास अजून दोन दिवस अवधी असल्याने महाविकास आघाडीचे इतर सर्व उमेदवारांचे अर्ज उद्या परवा दाखल केले जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले. नगराध्यक्षपदाचा अर्ज भरण्यापूर्वी चवदार तळे येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. या रॅलीत दक्षिण रायगड जिल्हा सहसंपर्क प्रमुख बाल राऊळ, उपजिल्हा प्रमुख नंदू शिर्के, महाड विधानसभा संघटक व महाराष्ट्र वाहतूक सेना रायगड जिल्हा अध्यक्ष सुभाष मोरे, तालुका प्रमुख आशिष पळसकर, शहर प्रमुख मंगेश देवरुखकर, उपतालुका प्रमुख किशोर सरकले, जितेंद्र बायकर, विभाग प्रमुख ममताबुवा शिंदे, निलेश धुमाळ, शहर संपर्क प्रमुख नानू तांबट, माजी शहर प्रमुख विवेक पोटफोडे, सचिन वडके, काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रदीप मेहता, शिवसेना महिला आघाडीच्या वर्षा काळप, शहर महिला आघाडीच्या तृप्ती रत्नपारखी यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक आणि महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
आज महाड नगर परिषदेची निवडणूक लागली. त्या निवडणुकीसाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या तिघांनी आम्ही मिळून इथं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या उमेदवारी अर्जात प्रामुख्याने थेट नगराध्यक्ष म्हणून मी चेतन पोटफोडे असा अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर आम्ही काही वेळात आणि अजून उद्या आणि परवा अशा दोन दिवसात इतर नगरसेवकांचे अर्ज आम्ही दाखल करणार आहोत. खऱ्या अर्थाने या महाड शहराला ज्या सर्वांगीण विकासाची गरज आहे, अशा अनेक मुद्दे घेऊन मी या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरा जात आहे. आपण बघितलं की महानगरपालिकेची सत्ता अनेक वर्ष ज्यांनी भोगली ते आजही हात जोडून विनंती करतात की आम्हाला एकदा सत्ता द्या, आम्ही हे करू, आम्ही ते करू. लोकांनी त्यांना नाकारायचं ठरवलंय. दुसरे आहेत ज्यांनी प्रशासकाच्या काळामध्ये चार वर्ष एवढा निधी आणला तेवढा निधी आणला असे बॅनर लावले. खरं तर महाडकरांना ते कुठेही पाहायला मिळत नाही त्यांचा विकास. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आल्यामुळं एक तिसरा पर्याय म्हणून महाविकास आघाडी किंवा सत्तेची बाजू म्हणून महाविकास आघाडीकडे जनतेने बघायचं ठरवलंय. म्हणून खऱ्या अर्थाने मी हा अर्ज दाखल केलेला आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.